मुंबई आणि उपनगर परिसरामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळायला सुरुवात झाली आहे. पहाटेपासून पावसाचा जोर आज आणखी वाढलेला दिसतोय. तर सध्या मुंबईतल्या आकाशात काळ्या ढगांची गर्दी आहे आणि आगामी काही तासांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. Dadar, सायन, किंग सर्कल या भागामध्ये आता पाणी देखील साचायला सुरुवात झाली आहे. तर पावसाचा जोर कायम राहिला तर मुंबईमध्ये पाणी तुंबण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईत पश्चिम उपनगरात अंधेरीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे रस्त्यावरची दृश्यमानता कमी झालेली आहे. काही ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये आता पावसाचं पुन्हा एकदा काही विश्रांतीनंतर जोरदार कमबॅक झालेलं आहे आणि आपण पाहतो या तीन दृश्यांमध्ये Dadar मध्ये सखल भागात पाणी नेहमीप्रमाणे पावसाळ्यात जसं साचतं तसं साचायला सुरुवात झाली आहे. सायनमध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. तर किंग सर्कल या भागामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. आता विश्रांती घेतलेल्या पावसाचं पुन्हा एकदा मुंबईमध्ये कमबॅक झालंय.
हा, एक मिनिट.
Zee 24 Taas.